नमस्कार हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे आज आपण आठ मार्च म्हणजेच आंतरराष्ट्रीय महिला दिनाविषयी जाणून घेऊयात सर्वप्रथम तुम्हाला आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आंतरराष्ट्रीय महिला दिन दरवर्षी आठ मार्च रोजी साजरा केला जातो महिलांचे विविध क्षेत्रातील योगदान आणि कामगिरी साजरी करण्यासाठी दरवर्षी हा दिवस साजरा केला जातो आजच्या समाजात स्त्रियांचे योगदान पुरुषांच्या बरोबरीने नाही तर त्या पुरुषांच्याही पुढे गेल्या आहेत हे नाकारता येणार नाही शिक्षण क्षेत्रापासून ते आरोग्य क्षेत्रापर्यंत अनेक क्षेत्रात महिलांनी विशेष योगदान दिले आहे परंतु समाजात अजूनही काही लोक आहेत ज्यांना महिला केवळ घराच्या चार भिंतींच्या आतच असाव्यात असे वाटते केवळ भारतातच नाही तर विकसनशील देशामध्येही महिलांच्या स्थितीत अजूनही पूर्णपणे सुधारणा ना झालेली नाही त्यामुळे दरवर्षी महिलांना प्रोत्साहित करण्यासाठी जगभरात हा दिवस साजरा केला जातो ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिब्बा झाला ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला आठ मार्च हा दिवस समाजातील महिलांच्या योगदानाला आणि कर्तृत्वाला आंतरराष्ट्रीय मान्यता देण्यासाठी आणि समाजात त्यांचा आदर व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो समाजात पसरलेल्या दुष्कृत्यांचा सर्वाधिक फटका कोणाला बसला असेल तर तो महिलांना बसला आहे एकविसाव्या शतकातही अनेक महिला त्यांच्या हक्कांपासून वंचित आहेत आजही महिला आपल्या मूलभूत हक्कांसाठी लढत आहे महिलांची स्थिती पहिल्यापासूनच योग्य असते तर कदाचित आपल्याला आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्याची गरज भासली नसती स्त्रियांच्या मूलभूत अधिकारांचे उल्लंघन करणाऱ्या अशा अनेक प्रथा भारतात आहेत स्त्रियांना योग्य तो सन्मान मिळाला नसल्याचे प्रत्येक धर्मात दिसून आले आहे केवळ भारतातच नव्हे तर इतर विकसित देशातही महिलांची स्थिती अशीच दिसते परंतु असे म्हणता येईल की काळाच्या ओकात स्त्रियांना तिथं पूर्वीपेक्षा अधिक महत्त्व आलं आहे त्या सामाजिक आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून सुधारल्या आहेत महिलांनी वेळोवेळी देशाला मदत केली आहे देशाच्या प्रगतीत विशेष महत्त्व दिले आहे भारतात महिलांची स्थिती काही प्रमाणात बदलली आहे पण ती पुरेशी नाही अनेक स्त्रिया अजूनही निरक्षर आहेत कौटुंबिक हिंसाचाराने त्रस्त आहेत आणि कुपोषित आहेत भारत असा देश आहे जिथे महिलांना देवी मानले जाते नवरात्रीमध्ये मुलींची पूजा केली जाते या देशाने आपल्या परंपरा आणि सहिष्णुतेने जगभर आपला ठसा उमटवला आहे पण खऱ्या अर्थाने आपण अजूनही महिलांना हवा तसा सन्मान देऊ शकलो नाही आज आजही अनेक मुली शिक्षणाच्या हक्कांपासून दूर आहेत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अजूनही मुली रात्री उशिरा घराबाहेर पडू शकत नाहीत त्यामुळे या दिवशी त्यांना दिला जाणारा सन्मान दिवस पुरेसा आहे का असा प्रश्न उपस्थित राहतो आंतरराष्ट्रीय महिला दिन केवळ एक दिवस साजरा केल्याने महिलांची स्थिती सुधारणार नाही दररोज त्यांचा आदर करणे गरजेचे आहे आपल्या मुलांना देखील महिला मुलींचा आदर करायला शिकवणे आवश्यक आहे महिलांच्या सन्मानासाठी खरंच काही करायचे असेल तर सर्वात आधी पुरुषाने त्यांची कामं वाटून घेणं गरजेचं आहे प्रत्येकाने याची सुरुवात स्वतःपासून करणं गरजेचे आहे आजच्या युगात महिला घरापासून ऑफिसपर्यंत सर्व काही सांभाळत असताना आणि कोणत्याही क्षेत्रात पुरुषांच्या तुलनेत मागे पडलेले आढळत नाहीत उलट त्या घर सांभाळून ऑफिसचे काम करताना दिसतात आपल्या आयुष्यात त्यांच्या या त्यागाचा आणि योगदानाचा मोठा वाटा आहे आजच्या या दिवशी सर्वांनी मिळून महिलांचा अभिमान आणि आत्मरक्षणाचं सन्मानाचं रक्षण करण्याची शपथ घेऊया तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार लक्ष लक्ष दिव्याने उजळू दे तुझा संसार कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढून ये नवी झालर पुन्हा एकदा होऊ दे स्त्री शक्तीचा जागर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद